स्वातंत्र्य दिनानिमित्त सालाबादाप्रमाणे यंदा देखील राजस्थानी विकास मंडळाच्या वतीने 15 ऑगस्ट रोजी रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे.
श्री राजस्थानी विकास मंडळद्वारे 15 ऑगस्ट रोजी रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलं. 1996 पासून मंडळाचे संस्थापक रामनिवासजी जाजू यांच्या पुढाकारानं आणि प्रेरणेनं 27 वर्ष निरंतर 15 ऑगस्ट रोजी रक्तदान शिबिर आयोजित करण्यात येत आहे, अशी माहिती कल्पेश जाजू यांनी पत्रकार परिषदेत दिली.
आमच्या संस्थेचे संस्थापक श्री स्वर्गीय श्री रामनिवासजी जाधव यांच्या प्रेरणेने आम्ही या 15 ऑगस्ट रक्तदान शिबिराची सुरुवात केली. 15 ऑगस्ट हा भारतीय स्वातंत्र्याचा दिवस आहे आणि भारताला स्वातंत्र्य मिळण्यासाठी अनेक वीरांनी रक्ताची आहुती दिलेली आहे. त्या अनुषंगानं सामाजिक क्षेत्रामध्ये आवाहन करून जास्तीत जास्त रक्तसंकलन करून रक्तदान करून कोणाचा तरी जीव वाचवता येईल या उद्देशानं हे सामाजिक कार्य आम्ही गेले 27 वर्ष निरंतर करत आहे. आणि आतापर्यंत या 27 वर्षामध्ये 21,600 बाटल्याचं रक्तसंकलन आमच्या मंडळाच्या माध्यमातून 15 ऑगस्ट रोजीच्या या शिबिराच्या माध्यमातून आतापर्यंत करण्यात आलेलं आहे. आमच्या मंडळाच्या माध्यमातून अनेक वर्षभर विविध सामाजिक कार्य चाललेलं असतो.